माहित आहे का?
सेटिंगचा कसा प्रॉब्लेम आहे, ज्यावेळेस आपण पाणी कमी जास्त झालं, पाणी कमी जास्त झालं की झाडाला ताण पडणार, परत पाणी मिळणार, परत जर कंटिन्यू जर पाणी असेल बाबा तुम्ही 2 दिवसातनं सोडा किंवा 1 दिवसाआड सोडा, पण ते कंटिन्यू पाणी त्याला पाहिजे. ज्यावेळेस आपण बाग धरली बाबा तुम्ही रोज 10 मिनटं सोडताय किंवा अर्धा तास सोडताय, कंटिन्यू त्या झाडाला रोज पाणी पडायला पाहिजे ना. काय शेतकरी काय करतात, एक दिवस सोडायचं, परत 4 दिवस त्याच्याकडे जायचंच नाही, परत दिवसभर सोडायचं. हां, मग ती झाडाचं ही बिघडते ना. हां, शेतकरी म्हणतो ते बाबा हा प्लॉट म्हणजे हे रेड डायमंड लावू नको, ह्याचा प्रॉब्लेम येते सेटिंगला. आता आपलं बघायला म्हणलं तर एका झाडावर 90-100 90-100 फळ सेटिंग आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला तालुक्यातील शिरभावी या ठिकाणी आलेलो आहे. तर मित्रांनो, मागे हा प्लॉट बघताय, हा रेड डायमंड पेरूचा प्लॉट आहे. तर या तरुणाने पहिल्यांदाच पेरूची लागवड केलेली आहे. तर 20 गुंठ्याचा यांचा प्लॉट आहे. आता बघायला गेलं तर यूट्यूबवर फक्त सक्सेसचाच व्हिडिओ येतात आणि काही शेतकऱ्यांना ह्यात तोटा पण झालेला आहे. तर मित्रांनो, यांनी पहिल्यांदाच लागवड करून हे या प्लॉटमध्ये सक्सेस आहेत. तर म्हणजे सक्सेस होण्यामागचं कारण आणि या प्लॉटमध्ये नुकसान होण्यामागचं कारण काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. आणि लागवड कशी केली पाहिजे, यांचं व्यवस्थापन कसं असतं, खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, हे कसं असतं. आणि आपल्या इकडं बघायला गेलं तर तैवान पिंक पेरूची व्हरायटी जास्त बघायला मिळते. तर यांनी पहिल्यांदाच पेरू क्षेत्रात उतरून रेड डायमंड व्हरायटीची लागवड केलेली आहे. तर बघूया म्हणजे यांचं व्यवस्थापन कसं असतं. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
मी प्रवीण जगदाळे, राहणार शिरभावी. हां,
आपला आता किती गुंठ्याचा प्लॉट आहे?
हा 20 गुंठ्याचा प्लॉट आहे आपला.
20 गुंठ्याचा प्लॉट आहे.
हां,
तर ह्याच्या आधी कोणतं पीक होतं ह्याच्यात?
याच्या आधी डाळिंब होतं याच्यामध्ये.
डाळिंब होतं.
हां, डाळिंब काढून पाहुण्यांच्या मार्गदर्शनानं आपण या पेरूची लागवड केली.
हां हां. हां हां हां.
हां,
म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही ह्या पेरूची लागवड केली.
हो.
तर म्हणजे डाळिंब काढून पेरूकडे वळायचं काय कारण आहे?
डाळिंबाचं काय व्हायला लागलं, मर रोग, तेल्या.
हं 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 हं.
हां, त्याच्यामुळं काय आपल्याला ते हातीच लागत नव्हतं.
हं हं हं.
जेवढा खर्च येत आहे तेवढंच त्याचं उत्पन्न निघायला लागलं, बाकीचं ते खराबच व्हायला लागलं ना माल.
हं हं हं.
हां, तेल्या काय ते कंट्रोल होत नव्हतं, त्याच्यामुळं आपण ते काढूनच टाकलं.
ज्यावेळेस तुम्ही डाळिंब काढलं, पेरूकडं वळायला म्हणजे बाग तुम्हाला लावायची होती, त्यावेळेस तुम्ही आधी कोणाचं प्लॉट बघितलं का कोणाचं मार्गदर्शन घेतलं, कसं केलं नियोजन?
घाडगेंचं पण मार्गदर्शन होतं आणि आपण प्लॉट पण बघितले होते एक दोन.
हं हं हं.
हां हां, म्हणजे आपल्याला त्याचा काय अनुभवच नव्हता. शेती क्षेत्रामध्ये आपण पहिल्यांदाच नवीनच आहे.
म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुमचा प्लॉट चालू आहे म्हणायचं.
हो हो.
मग तुम्ही आता व्हरायटी निवडताना आपल्या इकडं बघायला गेलं तर तैवान पिंक जास्त आहे.
हां हां.
मग तुम्ही पहिल्यांदाच ह्यात उतरला आणि हे म्हणजे रेड डायमंड व्हरायटी कशी काय चूज केली तुम्ही?
पिंकला कसा आहे, खर्च जेवढा आहे त्या ह्यानं त्यातला मार्केट नाही. हां, 20 रुपये 30 रुपये जर मार्केट असलं तर त्याचा खर्च तर निघायला पाहिजे ना कमीत कमी.
हां हां हां.
लेबरची कॉस्ट पकडा किंवा खताचं म्हणा. हां, त्याचा जर सगळा टोटल खर्च ही केला तर त्याचं हे व्हायला पाहिजे ना. हां, त्याच्यामुळं आपण पिंक काय लावला नाही.
पिंकच्या आणि ह्याच्यात म्हणजे काय हे वाटलं तुम्हाला फरक?
पिंकच्या आणि ह्याच्या रेटमध्ये थोडी तफावत आहे. हां, पिंक ज्यावेळेस 50 रुपये असेल त्यावेळेस हा 50-100 रुपये जाते. हां हां.
आता काय चालू आहे?
पिंकला पण फोमचा खर्च तेवढाच आहे किंवा कॅरीबॅगचा खर्च तेवढाच आहे. हां, असं काही नाही बाबा ह्याला फोमला जास्त पैसे लागतात किंवा त्याला कमी लागतात, असं काही नाही. हां.
20 गुंठ्यात आता तुमची किती रोपाची लागवड आहे, किती रोपं बसली?
यात 450 रोपं बसली ती.
450 रोपं बसली ती. हे तैवान पिंकला सेटिंग म्हणजे भरपूर बाग तीच बघायला मिळते आपल्याला.
हां हां.
तर शेतकऱ्यांचं काय म्हणणं येते की रेड डायमंड प्लॉटला म्हणजे झाडांवर सेटिंग माल जास्त होत नाही.
आता आपलं बघायला म्हणलं तर एका झाडावर 90-100 90-100 फळ सेटिंग आहे. त्याच्यामुळे काय म्हणजे मला तर काय सेटिंगला अडचण आली नाही.
म्हणजे 90-100 फळ तुमच्या ह्याच्यात सेटिंग आहे.
हा, ही 2-3 तोड्यात माल हे होईपर्यंत पुढचा माल येतोय अजून.
म्हणजे पुढं पण बारीक कळी चालू आहे म्हणायचं
चालू आहे कळी. हा.
मग हे तुम्ही म्हणजे कुठला पेपर वापरला ह्याच्यावर आता?
हा बटर पेपर आहे आपण वापरलेला.
ही आता कुठं बघायला मिळत नाही, म्हणजे तुमच्याच प्लॉटमध्ये पहिल्यांदा बघायला मिळाला.
हां हां.
तर ह्याचं काय फायदा होत आता हे पेपरचं?
फायदा म्हणजे आपला जी सनबर्निंगचा प्रॉब्लेम आहे तो हा पेपर वापरला की सॉल्व्ह होत आहे. हां, ज्यावेळेस कसं होतंय आता जानेवारी फेब्रुवारीमध्ये ऊन टेम्परेचर वाढतंय. ज्यावेळेस टेम्परेचर वाढलं की ही जी वरचं जी फळ आहे ते पूर्ण डॅमेज करते ऊन. ऊन चट्टा पडला की व्यापारी असू दे किंवा तुम्ही मार्केटला न्या, ते बाहेर काढतात. जर आपण हे केलं तर मग त्याला रेट कमी.
तरी आता ही बाग तुमची दुसऱ्या पिकाला आहे ना?
हा, दुसऱ्या पिकाची बाग.
मला सांगा, लागवड करताना तुम्ही कशी लागवड केली होती? रोपाची केली का कांडीची केली?
रोपाची केली.
रोपाची लागवड केली.
रोपाची केली.
मग रोप कलम भरलेलीच होती का डायरेक्ट?
कलमाची रोप.
कुठून खरेदी केली रोप तुम्ही?
आपलं गाडगींकडूनच खरेदी केली. हां, रोपं त्यांच्याकडे चांगल्या क्वालिटीची असते ती. हां.
किती बाय कितीवर म्हणला? 6 बाय
8 5 वर लागण आहे ही, म्हणजे मधलं अंतर 8 फूट आहे आणि झाडाच्या मधलं अंतर 5 फूट आहे.
लागवड केल्यापासून तुमचं म्हणजे पहिल्या पिकाला बाग कधी आली, कितव्या महिन्यात तोडा चालू झाला?
8 महिन्यात आपण माल हे केलता त्याचा. रोप ज्यावेळेस लावलं तेव्हापासून 8 महिन्यात आपली पहिलं पीक आपण धरलं होतं.
पहिल्या पिकाला किती माल निघाला तुमचा?
पहिल्या पिकाला आपल्याला काय माल धरायचाच नव्हता, कारण झाडं आपल्याला मोठी करायची होती. त्याच्यामुळं आपण झाडावर साधारण 8-10 8-10 फळं सेटिंग म्हणजे बाकीचं तोडून टाकलं होतं आपण. 10च्या आसपास फळं आपण ठेवली होती झाडावर.
म्हणजे बाकीचं सेटिंग तुम्ही तोडून टाकलं आणि फक्त 10च फळ ठेवलं होतं.
तोडून टाकलं होतं. हा, 10च फळ ठेवलं होतं.
म्हणजे झाडं मोठी होण्यासाठी.
झाडाची काडी बारकी होती ना, आणि जर आपण जास्त फळ धरलं, 40 50 30 काय धरलं तर ती झाड पूर्ण असं हेच होणार आहे ना, का ही होईल, त्याच्यामुळं आपण जास्त फळ धरलं नव्हतं.
आता किती सेटिंग आहे तुमच्या म्हणजे झाडावर एका जर म्हणलं तर?
आता एका झाडावर साधारण 90-100 तर सेटिंग आहे. पाठीमागनं अजून सेटिंग व्हायला चालू आहे, शेंडा टॉप केलाय. हां,
काय मार्केट चालू आहे आता ह्याचं?
आता याचं 90-100 रुपये मार्केट चालू आहे.
90-100 रुपये.
हो.
आणि हे जे साईजसाठी हे काय करता तुम्ही, साईज वाढीसाठी हे किती पेरू भरतो तरी वजन एका पेरूचं?
याचं कसं आहे, 450-500 ग्रॅमच्या वर जर पेरू गेला तर व्यापारी पण घेत नाहीत आणि मार्केटला पण जास्त चालत नाही. हां, 450च्या आसपास साईज पाहिजे.
मग किती साईज पाहिजे ह्याची? 450.
350, 400, 450. हां हां, लई छोटा पण नाही चालत आणि लई मोठा पण घेत नाहीत ना, कारण 450च्या वर गेला तर मग ती मोठा पण होतं आणि व्यापारी पण रिजेक्ट करतात मला.
म्हणजे त्याच्या आत पण नाही त्याच्या वर पण नाही. मग आता तुम्ही पहिल्यांदाच ह्या पेरू शेतीकडे वळाला होता, तर तुम्हाला ह्यात अडचणी काय जाणवल्या का?
अडचण काय नाही जाणवली. बरेच शेतकरी म्हणतो ते बाबा हा प्लॉट म्हणजे हे रेड डायमंड लावू नको, ह्याचा प्रॉब्लेम येतोय सेटिंगला. हां, मग घाडगे काय म्हणले, सेटिंगचा प्रॉब्लेम येत नाही, तुम्ही थोडाफार लावून बघा. हां, नंतर मला सांगा, मी आहेच तुमच्यासोबत, काय अडचण आली काय झालं तर मार्गदर्शन मी करतो. हां, मग त्यांनी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले. कारण आपल्याला याच्यातली काहीच माहिती नव्हती, आपण फर्स्ट टाइमच हा पेरू लावला आहे. आपल्याकडे पहिलं सगळं डाळिंब होतं.
म्हणजे तुम्हाला सेटिंगला वगैरे तर काय प्रॉब्लेम आला नाही म्हणायचं.
सेटिंगला नाही प्रॉब्लेम आला.
आता मला सांगा, ह्यात आता काय झालंय माहिती आहे का?
सेटिंगचा कसा प्रॉब्लेम आहे, ज्यावेळेस आपण पाणी कमी जास्त झालं, पाणी कमी जास्त झालं की झाडाला ताण पडणार, परत पाणी मिळणार, परत जर कंटिन्यू जर पाणी असेल बाबा तुम्ही 2 दिवसातनं सोडा किंवा 1 दिवसाआड सोडा, पण ते कंटिन्यू पाणी त्याला पाहिजे. ज्यावेळेस आपण बाग धरली बाबा तुम्ही रोज 10 मिनटं सोडताय किंवा अर्धा तास सोडताय, कंटिन्यू त्या झाडाला रोज पाणी पडायला पाहिजे ना.
काय शेतकरी काय करतात, एक दिवस सोडायचं, परत 4 दिवस त्याच्याकडे जायचंच नाही, परत दिवसभर सोडायचं. हा, मग ती झाडाचं ही बिघडते ना. हा.
तर तुमचं पाणी व्यवस्थापन कसं असतं आता बाग धरल्यापासूनच?
पहिल्यांदा आपण शेणखत आणि कोंबडी खत टाकून कट्टा मारला. कट्टा मारल्यानंतर पूर्ण कट्टा आपण गार करून घेतला. गार केल्याच्या नंतर भेसळ डोस एक टाकला होता आपण, ज्यावेळेस आपली कळी लागायला चालू होती. भेसळ डोस टाकला आणि पूर्ण कट्टा गार केल्यामुळं हे झालं. परत हळूहळू आपण 3 तास 4 तास असं पाणी सोडत होतो. ज्यावेळेस कळी लागली त्यावेळेस 2 तास, आता आपण एक दिवसाआड 1 तास पाणी सोडतोय.
आता तरी म्हणजे धरून हे किती म्हणजे हार्वेस्टिंगला आला आता मला?
3 महिने झाले.
आता किती पाणी सोडताय याला?
आता एक दिवसाआड 1 तासभर पाणी सोडतोय.
एक दिवसाआड फक्त 1 तास पाणी सोडताय.
1 तास पाणी सोडतोय, कारण ही खडकाळ बाग आहे, खडकाळ ह्याच्यात आहे ना, त्याच्यामुळं पाण्याला येते लगेच.
आणि तुमचं खत व्यवस्थापन कसं असतं बाग धरल्यापासूनचं? कोणतं खत वापरता, किती प्रमाणात वापरता?
खताचं काय आपण जी फुटवा काढायला म्हणा किंवा 12 61 24 24 आणि आपल्या साईजला म्हणलं तर 60 20 आहे, परत 42 47 आहे.
आणि ह्या म्हणजे रोग वगैरे काय जाणवलं का तुम्हाला?
काय
रोगाच्या काय अडचणी, कुठलं रोग येतात?
रोग म्हणजे थंडीच्या दिवसात ही जी ह्याचा प्रॉब्लेम आहे, मवजी येते. हां, थंडीच्या दिवसात ही तुम्ही पिंक घ्या किंवा रेड डायमंड घ्या, मव ही येते, मव म्हणा मिलीबग म्हणा, हे कुठल्या पण पिकावर येतेच.
मग त्यासाठी तुम्ही काय काळजी घेता?
हा येऊ द्यायचं नाही, नाहीतर काय होतंय, हे आलं तर कळीवर त्याचा डाग पडतंय किंवा पेरूवर स्पॉट येतात त्याचं. ते जर आलं आणि जर नाही लक्ष दिलं तर ती कळीवर स्पॉट येतात आणि ती परत पेरू मोठा झाला की ती स्पॉट दिसतात.
आता म्हणजे हार्वेस्टिंग तुमचं आता चालू होईल 2-4 दिवसात, तर आता किती दिवस चालेल तुमची बाग पुढं? म्हणजे
आपली बाग अजून 3 ते 4 महिने चालेल.
3 ते 4 महिने हार्वेस्टिंग चालू झाल्यापासून.
चालू झाल्यापासून.
तरी किती माल निघेल वाटतंय तुम्हाला एवढ्या रोपात आता 20 गुंठ्यात?
आत्ता चालूला ही जी आपण माल धरलेला आहे, हे आपला रेडी माल आहे, त्यात आपलं 7 टन कमीत कमी माल निघेल. 7 टनाचं जरी आपण 70-80 जरी पकडलं तर भरपूर पैसे होते.
आणि त्यामागं खर्च किती झालाय तुमचा?
खर्च आपला 50-1 हजार रुपये झालाय खर्च.
म्हणजे ह्या पिकाला बाग धरल्यापासून?
बाग धरल्यापासून
संपूर्ण खर्च त्यात, लेबर म्हणा, औषध, बाकी सगळं.
हो, हो.
हां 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 7 टन माल निघेल म्हणायचं.
हां, 7 टन माल निघेल.
तरी किती फोम बसलं तुमचं यात म्हणजे बागेत?
20,000 फोम बसलाय हा.
20,000 टोटल पूर्ण बागेत 20,000
20,000 फोम बसलाय.
तरी म्हणजे ह्यात तुम्हाला दुसऱ्या अडचणी काय जाणवल्या का?
दुसरी अडचण काय नाही जाणवली आपल्या ह्याच्यात.
काय शेतकऱ्यांचं म्हणजे प्लॉट फेल पण होते, तर काय कारण असू शकते वाटते तुम्हाला?
त्याचं जर व्यवस्थापन जर तुम्ही नाही नीट केलं तर प्लॉट फेल जाणारच आहे ना. बाबा खताचं नियोजन असेल किंवा पाण्याचं नियोजन असेल, वेळची वेळी जर नाही केलं तर फेल जाणारच आहे ते. हां, जोपर्यंत सेटिंग पकडत नाही तोपर्यंत काळजी घ्यायलाच पाहिजे. तुम्ही पिंक घ्या किंवा रेड डायमंड घ्या, नाही जर नियोजन केलं तर मग ती सक्सेस नाहीच ना होणार.
मग सेटिंग माल होतंय पण ती झालेला सेटिंग माल टिकायला पण पाहिजे ना तेवढा.
मग त्या ह्याला हेच करायला पाहिजे ना. ज्यावेळेस आपण खतं म्हणा किंवा एखादा स्प्रे म्हणा, आता समजा देठ कुजवा पावसाच्या पिरियडमध्ये कुज येते, देठ कुजवा किंवा ह्याचा फवारा घ्यायलाच पाहिजे ना. हां, फवारा जर नाही घेतला किंवा नाही लक्ष दिलं तर सेटिंग झालेलं सुद्धा सोडून देणार ते.
आता आपला म्हणजे 101 सेटिंग आहे म्हणायचं झाडावर प्रत्येक.
हो, 101 सेटिंग आहे.
हे जे लागवड वगैरे करताना काय काळजी घ्यावी लागते का काय?
लागवड करताना म्हणजे सुरुवातीला जी निमेटोडचा जी प्रॉब्लेम आहे ती त्याला पण येतेच, पिंकला पण, याला पण येतेच.
निमेटोड म्हणजे काय?
सुरुवातीला आपण रोप जे लावतो, रोप सेट होस्तोवर त्याला काळजी घ्यायला लागते, कारण ह्याच्यात रोप असते ना, त्याची मुळी वाढ होईपर्यंत आपल्याला लक्ष द्यायला लागते. हां,
तरी काय काळजी घ्यावी लागते? आणि लागवड केल्यानंतर रोपाची मर वगैरे काय होते का?
नाही, मर नाही काय होत.
तुटाळ वगैरे काय?
नाही,
रोपाची तुटाळ तर होत नाही म्हणा.
तुटाळ होत नाही.
रोप पण तुम्ही त्यांच्याकडनंच घेतली?
हा, त्यांच्याकडून घेतलेलं.
म्हणजे आतापर्यंत त्यांचं मार्गदर्शन चालू आहे?
हो, हो, करतात की.
करते का मार्गदर्शन? काय पैसे वगैरे घेते?
नाही नाही, पैसे वगैरे नाहीत घेत. हो.
मार्गदर्शन करते म्हणा.
कारण त्यांना मी रोपे लावताना सांगितलं होतं आपल्याला याच्यातला काय अनुभव नाही. मग ते म्हणले टोटल मार्गदर्शन आपण करतो त्या पद्धतीने तुम्ही करा. हां, त्यांना सांगितलं होतं आपण ह्यात नवीन आहे, आपल्याला याच्यातली काय माहिती नाही किंवा काही नाही. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हा प्लॉट आपण सक्सेस केलेला आहे.
पुढचं म्हणजे काय ध्येय आहे तुमचं ह्यातनं?
ह्यातनं काय आता काय
तरी पण म्हणजे काय असेल की एवढीच बाग ठेवायची, पुढं वाढवायची, किंवा म्हणा पुढल्या पिकाला माल जास्त काढायचा कमी काढायचा, असं काय टार्गेट आहे काय?
नाही, कसं आहे माहिती आहे का? कसं आहे माहिती आहे का, आता लेबरचा प्रॉब्लेम येते थोडा. हां, कारण ह्याला पेपर म्हणा किंवा फोमचा म्हणा, हां, त्या पिरियडमध्ये ते फोम बसलाच पाहिजे. जर पुढं गेला तर डंकमाशी जर ही झाली तर ती फळ खराबच होते. हां,
आता म्हणजे मी काय प्लॉटमध्ये काय बघितलं माहित आहे का, फक्त फोमच लावलेला असते ते.
हां हां हां, जर ती फोम लावला आणि जर डंकमाशी जर ही झाली तर ती फळ खराबच होते. ज्यावेळेस आपण कॅरी बॅग लावतो, मालाला जी क्वालिटी आहे ती फोमनं क्वालिटी येत नाही ना. नुसता फोम जर लावला आपण, मालाला क्वालिटी नाही नाही येणार.
म्हणजे तुम्ही दोन्ही पण लावले का आता?
हा, दोन्ही पण.
आतनं फोम आहे आणि वरून ही कॅरी बॅग लावली.
कॅरी बॅग आहे. हो.
तरी ह्या रोप म्हणजे हे आता जे तुमचं झाड आहे तर हे जे किती पिकं निघस्तोवर हे झाड टिकतं, किती पिकं घेता येते ते आपल्याला? म्हणजे एकदा जर लागवड केली तर त्याची किती पिकं होते ते?
याचं आता ते पिंकच आहे का, पिंकपेक्षा याचं तर ही जास्त आहे म्हणते. हां, मग आपण 2 वर्ष झाले. हां, मग पिंकचं कसं 4 वर्ष झाले की त्याचं सेटिंगचा प्रॉब्लेम किंवा ती फळच त्याला ही होत नाही. हां.
कितव्या पिकापासून?
चौथ्या पाचव्या पिकापासून पिंकला प्रॉब्लेम यायला चालू होतोय. सेटिंग पकडत नाही किंवा फ्लॉवरिंग ही करत नाही.
आणि ही म्हणजे किती वर्ष टिकल झाड तरी?
ही म्हणलेत आता 8-10 वर्ष टिकल.
हां, 7-8 पिकं तर घेऊ शकतो.
7-8 पिकं तर आपण घेऊ शकतोय. पिंकपेक्षा तर जास्त आहे. कारण पिंकला कसं आहे, ह्याचा जी प्रॉब्लेम आहे ती जास्त आहे झाड जाण्याचा.
आता तुम्ही 20 गुंठ्यात 7 टनाचं टार्गेट धरले, निघल का तेवढा माल?
आता ही हार्वेस्टिंगला 7 टन जाणार आहे ना, ही पाठीमागचा वेगळा आहे अजून. हा, ही आता जी माल आलेला आहे ही 7 टन आहे.
ही 7 टन.
20,000 फॉर्म लागला म्हणजे 7 टन आहे आपल्याकडे माल. हा, ही पाठीमाग त्यांची फ्लॉवरिंग चालू आहे ती वेगळंच आहे ना अजून, त्याला अजून काय आपण हे केलं नाही.
तरी म्हणजे ह्या पिकाला तुमचं 7 टन तुम्ही मागं पण म्हणला, त्याचा किती होईल परत का तसं काही नाही?
7 टन हे आता समजा 30-40% झालं. हां, 7 एक 10 टन होईल. हां,
म्हणजे तुमचा ह्या पिकाला 10 टन माल निघेल म्हणायचं.
हां.
खर्च एक 50,000 रुपये झालाय.
50 म्हणजे अजून थोडं होणारच आहे, आता वाढणारच आहे, पुढं चालूच आहे. आतापर्यंत 50 आलाय. हां,
ठीक आहे मित्रांनो. आणि ती रोप म्हणजे घरी पोच करते ती का कसं तिथं?
हां, पोच करतात किती. हो.
आणि जर तुमच्या प्लॉटवर कोण व्हिजिटला आलं तर म्हणजे तुम्ही पण माहिती द्याल का लोकांना?
हो हो, देणार आहे.
ठीक आहे मित्रांनो, अधिक माहितीसाठी आपण स्क्रीनवर नंबर पण देणार आहे. आणि जर कोणाला रोपं पाहिजे असले तर कुठं आहे मला त्यांची नर्सरी? इथे शिरभावीतच आहे.
शिरभावीतच आहे नर्सरी.
हां हां, पंढरी फार्म म्हणून त्यांची नर्सरी आहे. आपण नंबर पण देणार आहे त्यांचा. जर कोणाला म्हणजे रोपं वगैरे मार्गदर्शन पाहिजे असेल तर मार्गदर्शन पण ते करतील, तुम्ही त्यांना संपर्क करू शकताय.